कुटुंब जे आहे ते आता जोडलं जाणार आहे. रामपुरे कुटुंब. अरे नमस्कार दादासाहेब. आणि अथर्व, अरे दोघेही जण आलेले आहेत. वा वा वा. तर हे आहेत. आज काय झालेलं आहे, आपलं झी मराठी, आपला हा जो परिवार आहे, या परिवारामध्ये नवीन रामपुरे कुटुंब इथे येत आहे, जोडलं जात आहे, हे त्यांना सगळ्यांना कळलं म्हणून तुम्हा सगळ्यांची ओळख करून घेण्यासाठी आज खास हे सगळेजण जमलेले आहेत.
नमस्कार.
तर मी ऑफिशियली ओळख करून देतो, हे आहेत दादा. हा अरे
नमस्कार सगळ्यांना, मी अथर्व रामपुरे आणि हे माझे बाबा दादासाहेब रामपुरे. आणि मी काय बोलतोय, हे आपले गेस्ट्स आहेत, यांना बाहेर कशाला आत घेऊन जाऊयात ना आपण?
अरे प्लीज,
हो ना? Please all of you please come in, please या.
घरकुल नाव आहे आमचं, आमच्या बंगल्याचं, त्यामुळे आमच्या घरकुलात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. या.
वा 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 वा, प्लीज.
आले सगळे? एक 2 मिनिटात आम्ही आलो. Please welcome, welcome. सगळ्यांचं
हॅलो, हे घरकुल आहे, रामपुरे कुटुंबाचं हे घरकुल आहे. अतिशय आलिशान असा आपल्याला एक छोटंसं एक हवेली दिसते आहे, याला घरकुल असं ते म्हणत असतात नेहमीच. आणि या घरकुलामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. या कार्यक्रमाला आपण आता सुरुवात करूया. कुटुंबातली लोक येतील आणि ती लोक आल्यानंतर आपण त्यांना भेटणार आहोत, त्यांच्याबरोबर गप्पा सुद्धा मारणार आहोत.
तुम्ही मला दादासाहेब म्हणाले की आपल्या घरी पाहुणे आले, घरकुलमध्ये पाहुणे आले.
हो हो हो.
मी म्हटलं अहो त्यांना बाहेर का थांबवलंय, आत या.
<laughs> हो,
सॉरी उशीर झाला यायला, तुमच्याच पाहुणचाराची सगळी व्यवस्था करत होते.
तर मी तुमची ओळख करून देतो. या मंजिरीताई आहेत, मंजिरीताई रामपुरे. आणि खूप छान दिसतंय सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही. वा वा वा.
बरं, मला एक गोष्ट सांगा, म्हणजे आम्ही मगासपासून इथे वावरतोय, फार छान वाटतंय, घर खूप छान आहे तुमचं, घरकुल खूप छान आहे तुमचं. दादासाहेब रामपुरे, दादासाहेब पण आहेत का?
नमस्कार.
अरे नमस्कार नमस्कार. हो, आमचं मगाशी बोलणं झालं बाहेर आणि त्यांनी आमच्या सगळ्यांचं खूप छान स्वागतही केलं. आता आम्ही खरंच घरकुलामध्ये आलेलो आहोत, तर तुम्ही जरा एकदा पुन्हा एकदा स्वागत केलं तर आम्हाला आणखीन छान वाटेल.
इथे मंजिरी समोर असताना, मंजिरी माझी अर्धांगिनी की जी या घराची खरं तर स्वामिनी आहे, कारण ती आल्या गेल्यांचं प्रत्येकाचं इतक्या आपलेपणाने सगळं करत असते आणि कसं कुणास ठाऊक, पण तिला बरोबर कळतं की कुणाला काय हवंय, कुणाला काय नकोय, कुणाला काय द्यायचंय.
वा वा
सो इतपत एका अतिशय हुशार, अतिशय सुंदर अशा माझ्या अर्धांगिनीचा मला खूप अभिमान आहे.
वा वा.
आणि आज रामपुरे इंडस्ट्रीज की ज्याच्यामुळे हे वैभव तुम्हाला दिसतंय, त्या वैभवाचा नामधारी जरी मी असलो तरी प्रत्येक गोष्टीचं जे एक फाउंडेशन असतं, पाया असतो, तो भक्कम करण्यात
हा. हम्म. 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 वा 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 वा
मंजिरीचा सगळ्यात मोठा वाटा आहे.
वा.
आणि माझा मुलगा अथर्व.
हम्म. अथर्व, त्याचाही वाटा. बरं, मी तुम्हाला काय म्हणतो, आता आधी मी तुमच्या अर्धांगिनी आहे म्हटल्यानंतर मी आधी बाजूला होतो, त्यांना आधी शेजारी येऊ देत तुमच्या. या. बरं, मला सांगा बरं, तुम्ही आलात इतके छान, नेहमीच तुम्ही आम्हाला रुबाबदार दिसता, असे करारी दिसता, असं असण्यामागे काही विशेष कारण आहे का हो?
करारी असं मी नाही म्हणणार, दिसत असलो तरी एक अतिशय मंजिरीच्या समंजस, सगळ्यांना सांभाळून घेणारा, गोड स्वभावाचा असा मी आहे तिच्या आयुष्यात.
हम्म. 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 वा वा
आणि त्यामुळे एक जेव्हा तुम्हाला मोठा परिवार सांभाळायचा असतो, आमच्या परिवारात जे सगळे हिरे आहेत त्यांना एका छान कोंदणात बसवायचं असतं, ते कोंदण बनण्याचं काम मी करतो आणि त्यामुळे हे सगळे हिरे.
वा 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 वा, किती छान. वा, संस्कार, वा किती छान. बरं अथर्व, काय सांगशील, आज या घरामध्ये आम्हाला कळलं बाहेरून की अंबिका नाही आहे, तर काय तिची आठवण येते का, कसं वाटतं आता ती नाही आहे तेव्हा?
उत्तर खूप साहजिक आहे.
हम्म हम्म.
ऑब्व्हियसली ही माझी फॅमिली आहेच, पण मी अंबिकाबरोबर माझ्या पुढच्या आयुष्याचा प्रवास बघितला होता, स्वप्न बघितली होती.
बरोबर. हा, बरोबर
तर ह्या सगळ्यात सगळ्यात मोठा लॉस मुलांसाठी आई-बाबा असतात, पण माझ्यासाठी माझी लाईफ पार्टनर, आपण जेव्हा बोलतो, she is a partner for life.
बरोबर बरोबर.
माझी मुलगीसुद्धा असेल ती आणि ती इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. आणि तिच्यासाठी आई आणि बाबासुद्धा इम्पॉर्टंट असतील, पण लाईफ पार्टनर गमावला आहे तिने.
बरोबर.
तर सगळ्यात मोठं दुःख त्या गोष्टीचं मला असं वाटतं की मला आहे आणि मी खूप तिला मिस करतो.
बरोबर आहे.
वेदा?
वेदा कुठे आहे? वेदा,
वेदा?
वेदा आली? अरे वा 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 वा, वेदा आलेली आहे. आणि वेदाबरोबर अजून एक सुद्धा कोणीतरी या कुटुंबातली व्यक्ती आलेली आहे. तर आता आपण त्यांच्याबरोबर सुद्धा गप्पा मारूया. पहिल्यांदा तर मी तुलाच विचारेन की सॉरी, म्हणजे आम्हाला अथर्व माहिती होता, कारण आम्ही बाहेर असताना अथर्वशी आमची थोडीशी ओळख झालेली होती. ताईंना सुद्धा आम्ही म्हणजे त्यांना सुद्धा आम्ही ओळखतो, पण सॉरी, तुझं नाव मला माहिती नाहीये आणि तू या कुटुंबात काय आहेस हेही मला माहिती नाहीये. सो आम्हाला प्लीज सांगशील का?
मी अनन्या रामपुरे, दादासाहेबांची लाडकी लेक आणि या घरातली शेंडेफळ.
वा. ते लक्षात आलेलंच आहे, लाडकी आहे हे सुद्धा आणि शेंडेफळ आहे हे सुद्धा.
मला खूप खूप मजा येते.
हा.
दादाकडून खूप प्रेम मिळतंय, दादासाहेबांकडून खूप प्रेम मिळतंय आणि आई तर खूपच प्रेम देते.
वा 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 वा. बरं, आता म्हणजे सगळेच जण तुझ्यावरती प्रेम करतायत, तू सगळ्यांची लाडकी आहेस हे आम्हाला कळलेलं आहे, पण तुझं लाडकं या घरामध्ये कोण आहे तेही आम्हाला कळलं पाहिजे. काय आहे असं गॉसिप्स बाहेर नाही निघायला तर पत्रकार येऊन काय फायदा झाला असं होईल नाही का? म्हणून.
Oh God, that's a big question. सगळेच लाडके आहेत, म्हणजे मी सगळ्यांवर प्रेम करते.
अच्छा. हम्म.
दादासाहेब, दादा, वेदा, आईसाहेब आहेत, सगळ्यांवर आहे, आत्या आहे.
हम्म. हम्म.
But no matter what, I don't like Maya.
हम्म. हम्म. अच्छा, माया आवडत नाही.
अजिबात नाही आवडत.
अच्छा, इतकं. हा, hello.
Atharva, where were you? I was searching for you.
Hi.
Hello hello hello. अच्छा, या माया का? वा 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 वा. माया, तुम्ही पण रामपुरे कुटुंबातलेच आहात का?
ॲक्च्युली हो पण आणि नाही पण. पण now I am a part of this family.
म्हणजे? अच्छा,
अंबिकाची सावलीच म्हणू शकतोस तू मला.
अंबिकाची सावली म्हणजे जरा नीट सांगितलं तर बरं होईल.
हो. म्हणजे लहानपणापासून आम्ही एकत्रच वाढलो आहे आणि ती जशी या घरात आले, तिच्या मागे तिची सावली बनून मी इकडे आले.
अच्छा. हा.
त्यामुळे घरही माझं, माणसंही माझी, वेदाही माझी.
वा. अच्छा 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 अच्छा, ओके. मग तसे तुम्ही आलात बरं. पण मग आता अंबिका नाही आहे या घरामध्ये, पण वेदा तर आहे, तर वेदा बरोबर तुमचं कसं नातं आहे किंवा तिच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
सॅडली. मत म्हणजे काय, म्हणजे वेदा जशी अंबिकाची मुलगी होती तशी माझीच मुलगी आहे.
नर्मदा?
माझे मेहुणे दामोदर आणि त्यांचा मुलगा अजित.
हा, अच्छा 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 अच्छा, या या जरा या पुढे जवळ या. वा, अच्छा, नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार.
आपण नर्मदाताईंची गप्पा मारूया. अच्छा, तुम्ही सुद्धा इथेच राहता का म्हणजे?
हां, म्हणजे मी दादासाहेबांची धाकटी बहीण, रामपुरे घरातली मुलगी आणि मी इथेच राहते.
हा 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 हा,
तुम्हाला असा प्रश्न पडला असेल नाही की मी सासरी का नाही आहे, पण माझं ह्या घराशी इतकं घट्ट नातं आहे ना की हे घर सोडून जायचीच इच्छा नाही होत मला.
हो तेच ना, म्हणजे मला. हा हा,
म्हणजे या घरात राहणं म्हणजे माझ्यासाठी सोन्याहून पिवळं आहे अगदी.
वा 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 वा, अच्छा. आणि मग हे पण इथेच असतात म्हणजे घरजवळ टाईप म्हणजे?
हो, नाही, घरजवळ नाही हो. कसं आहे ना, माझं माझ्या बायकोवर ना खूप प्रेम आहे हो.
हा, अच्छा,
ती सांगेल ते मी ऐकतो. ती म्हणाली इथे राहायचं, मी इथे येऊन राहिलो. आणि मुळात आहे ना, मी कसं आहे, तुमचं कूल आहे, म्हणून मी घरकुलात आहे.
हा, अच्छा, अरे वा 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 वा, किती छान. कुल आहात म्हणून तुम्ही घरकुलात आहात. वा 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 वा. आणि
हा हा माझा मुलगा अजित.
हे अच्छा अच्छा, वा वा, काय लाईफस्टाईल आहे यांची, सॉलिड एकदम. वा वा, म्हणजे असेच तुम्ही असता का नेहमी?
ऑब्व्हियसली एवढ्या मोठ्या एम्पायरशी, एवढ्या मोठ्या घराशी कधी ना कधी माझं नातं जुळणार आहे, माझं नाव जोडलं जाणार आहे.
अच्छा अच्छा,
सो त्यानुसार राहणं हे गरजेचंच आहे ना. By hook or by crook.
वा अरे वा. वेदा, वेदा वेदा वेदाशी जरा आपण एकदा आधी बोलून घेऊया.
कुठून?
हे असं का बोलतो तो? यांची भाषा एकतर काही कळत नाही. असं तुम्ही कोकणात
चाललं.
या या, इथून इथून या या या.
बाबा, तुम्ही इथे का आलात? तुम्हाला माहिती आहे ना लोक तुमची चेष्टा करतात. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की नाही यायचं.
वेडा हे हो हो,
बाबा, बाबा, तुम्हाला माहिती नाही तुम्हाला वेडा म्हणतात, चेष्टा करतात. तुम्ही का आलात इथे? तुम्ही चला बरं.
बरोबर. एक मिनिट, तुम्ही आधी कोण आहात ते तरी आम्हाला कळेल का? म्हणजे हे अचानक मध्येच दोघं जण आले, हे कोण आहात तुम्ही
हे माझे बाबा आहेत आणि मी मीरा.
आणि तुम्ही?
हे स्मशानात राहतात आणि ह्यांची सगळीच चेष्टा करतात.
अच्छा,
मी म्हटलंय ना बाबा,
नाही पण मला काय म्हणायचं की हे असं का करतायत, म्हणजे काय झालंय काय नेमकं?
काही नाही.
हम्म?
गुरु द्रोह,
हो.
त्यांचं म्हणणं आहे की गुरुद्रोह झाला त्यांच्याबरोबर.
हा.
सोम शिव शिवाचा वार.
शिवाचा वार
बाबा, तुम्हाला सोमवार म्हणायचंय का?
सोमवार. अच्छा, हा हा, सोमवारी.
सोमवारी काय?
ब्रह्मास्मी.
अहम ब्रह्मास्मी. या या या, जरा त्यांना जागा देता का? त्यांना जरा येऊ द्या. नमस्कार. तुम्ही कोण? म्हणजे आम्हाला, म्हणजे मलाही माहिती नाहीये, तर आपण कोण?
आम्ही कोण?
हा.
डोळे बंद करून मनाच्या डोळ्यांनी पहा, साक्षात परमेश्वर दिसेल तुला. उघड्या डोळ्यांनी बघण्यासारखं तुझं पुण्य अजून तेवढं संचित झालेलं नाही. मी बाबा रंगराज, अहम ब्रह्मास्मी.
बाबा रंगराज. बरं, तुम्ही कुठे राहता? याच घरात राहता की अजून कुठे?
परमेश्वराचा वास सगळीकडे असतो.
अच्छा
प्रत्येकाच्या मनात मी आहे, परंतु माझं स्थान माझा आश्रम आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही आश्रमात असता तर?
माझाच आश्रम आहे.
ओ अच्छा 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 अच्छा, तुमचा आश्रम आहे. वा. आणि मग आम्हाला भेटत असता तुम्ही अधूनमधून?
परमेश्वराच्या भेटीसाठी तुम्हाला त्याच्या पायाशी जावं लागतं.
हा हा,
आज तुमचा योग आहे म्हणून मी साक्षात इथे आलेलो आहे तुमच्या भेटीला.
वा वा वा. बंद जपणारी आहे काय लव्ह स्टोरी आहे? याच्यामध्ये नेमकं काय आहे?
हे बघ, ही मालिका आहे झी टीव्हीवर आणि झी टीव्हीचा इतिहास असं सांगतो आतापर्यंत की त्यांचे जे जे प्रोजेक्ट्स आतापर्यंत आलेले आहेत ते सर्व हे माणसांमधल्या नात्यांवर, त्यांच्यातल्या प्रेमावर, त्यांच्यातल्या असूयेवर, <laughs> पण शेवटी सगळ्यांचं छान व्हावं या एका प्रिन्सिपलवर झीच्या सगळ्या मालिका आधारलेल्या असतात आणि त्याचप्रमाणे ही पण मालिका ह्याच गोष्टीला पुष्टी देणारी ठरणार आहे.
बरोबर. हम्म. हा. बरोबर. हा हा. हम्म. वा.